ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नरंदे उपसरपंचपदी नितीन कदम यांची बिनविरोध निवड. नरंदे तालुका हातकणंगले येथील ग्रामपंचायत उपसरपंचपदी नितीन जयसिंग कदम यांची बिनविरोध निवड करण्यात आली.
सभेच्या अध्यक्षस्थानी लोकनियुक्त सरपंच पूजा कुरणे या होत्या. गटाअंतर्गत ठरल्याप्रमाणे उपसरपंच संदीप भंडारी यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. निवडीसाठी गटनेते शरद साखर कारखाना संचालक अभिजित भंडारी, माजी सरपंच रवींद्र अनुसे, अमित भंडारी, उद्योजक सुनील भोसले, राजेंद्र खोत यांचे सहकार्य लाभले. यावेळी विद्यानंद पाटील, ग्रामपंचायत सदस्या रुपाली अनुसे, रेखाताई पाटील, कविता भंडारी, संगीता खोत, मयुरी भोरे, ॲडव्होकेट विद्याराणी कदम, संगीता कदम, उद्योजक दादा शिकरे, अमोल पल्हके आदी उपस्थित होते. आभार ग्रामविकास अधिकारी चंद्रकांत जाधव यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी संदीप रोकडे, सावर्डे.